नमस्कार, राज्याच्या हवामानातील सर्वात महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलो आहे. त्याचप्रमाणे कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, कोणत्या ठिकाणी तुफान स्वरूपाचा पाऊस पडेल ते जाणून घेऊयात. राज्यामध्ये बघितलं तर राज्य आहे सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या भागामध्ये तुफानी स्वरूपाच्या सरी बरसू शकतात. कोल्हापूरमध्ये सुद्धा तुफानी स्वरूपाच्या सरी बरसू शकतात. त्याचप्रमाणे बघितलं तर इकडं अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, हिंगोली, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, नाशिक, पालघर, अहमदनगरमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह तुफानी पाऊस पडत आहे. विजा खूप आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राज्यामध्ये पडताना दिसत आहे. आता हा पाऊस जो आहे पुढचे 4 दिवस कायम राहणार आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे तुफानी पावसाचा अलर्ट आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, नाशिक, पालघर या भागातसुद्धा पाऊस असेल. धन्यवाद.